रावेर लोकसभा मतदारसंघातील सलग हॅट्रिक मारणारे खासदार केंद्रीय राज्यमंत्री रक्षा खडसे यांची जळगाव जिल्ह्यासह राज्यातील क्रीडा प्रतिनिधींनी मुक्ताईनगरात सदिच्छा भेट घेऊन नामदार खडसेंचे पुष्पगुच्छ देऊन भावी वाटचालीस शुभेच्छा देऊन क्रीडा धोरणाबाबत चर्चा केली असून एक निवेदनही सादर करण्यात आले आहे. प्रसंगी जळगाव जिल्हा फुटबॉल संघटनेचे सचिव व शासकीय संघटक व प्रशिक्षक पुरस्कारप्राप्त फारुख शेख, हॉकी महाराष्ट्राच्या उपाध्यक्षा प्रोफेसर डॉक्टर अनिता कोल्हे, पासिंग व्हॉलीबॉलचे सचिव व शिवछत्रपती पुरस्कार प्राप्त अंजली पाटील, बास्केटबॉलचे आंतरराष्ट्रीय पंच व उपाध्यक्ष मंजुषा भिडे, हॉकी जळगाव कार्याध्यक्षा निवेदिता ताठे, फुटबॉल संघटनेचे उपाध्यक्ष इम्तियाज शेख, सेंट्रल रेल्वे हॉकी खेळाडू तथा जळगाव हॉकी सहसचिव अखिल शेख, जैन स्पोर्ट अकॅडमीचे समीर शेख यांसह आदींची उपस्थिती होती.